तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, विधान परिषदेत पक्षादेश धुडकावून मतं देणाऱ्या congress आमदारांवरती आज कारवाईचा निर्णय होण्याची शक्यता आहे. आज सकाळी दहा वाजता congress नेत्यांची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये congress आमदारांची मतं फुटली, या आमदारांची पक्षातनं हकालपट्टी करणार की अन्य काही कारवाई होणार यावरती आता सगळ्यांचं लक्ष आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत चर्चा केली जाणार असून किती जागा काँग्रेसनं लढवल्या पाहिजेत यावरती बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे फुटीर आमदारांसंदर्भातल्या आणि त्यांच्या कारवाई संदर्भातला निर्णय आज होऊ शकतो. तर काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक सुद्धा यावेळेला पार पडणार आहे. काँग्रेसमध्ये विधान परिषदे वेळेला पक्षादेश धुडकावून म्हणजेच व्हीप धुडकावून मतं दुसऱ्यांना देणाऱ्या congress आमदारांवरती आज कारवाईचा निर्णय होणार अशी शक्यता आहे. आज सकाळी दहा वाजता congress नेत्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, ही महत्त्वाची बैठक आहे काँग्रेसची, काय आणखीन माहिती या संदर्भात, काय काय होणार आहे बैठकीत?
आज सकाळी दहा वाजता मुंबईतील गरवारे क्लब येथे काँग्रेसच्या कोर कमिटीच्या नेत्यांची बैठक होत आहे.
हम्म.
या बैठकीमध्ये प्रामुख्याने चर्चा होणार आहे ती ज्या विधान परिषदेमध्ये काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आणि त्या आमदारांची नावं जी वेगवेगळे नावांचं गॉसिप सुरू आहे त्यांच्यापैकी नेमकी कुणावर कारवाई होते. मात्र एनडीटीव्हीला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार जवळपास सात आमदार आहेत, त्यातील पाच आमदारांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. मात्र उर्वरित दोन आमदार हे कोर कमिटीतल्या अतिशय निकटवर्ती आणि जुने काँग्रेसचे आमदार आहेत.
हम्म.
त्यांनी अशा स्वरूपाची भूमिका का घेतली, यामुळे त्या दोन आमदारांवर कारवाईच्या ऐवजी त्यांना कदाचित शोकॉज नोटीस देणं अथवा त्यांना अधिक गांभीर्य स्वरूपातल्या काही भूमिका घ्यायला लावणं अशा स्वरूपाचे काही निर्णय होऊ शकतात. उर्वरित पाच जणांवर मात्र निलंबनाची कारवाई होईल. कदाचित हे पाच आमदार congress सोबत भविष्यात राहण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे पक्षाने थेट कारवाई केली तर तो संकेतही चांगला जाईल असं वाटतं, दिलं जाईल असं समजतं. यामुळे याबाबतचा कदाचित आजच्या या बैठकीमध्ये निर्णय होईल. दुसरीकडे पुढील कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा काही महत्वाची चर्चा या कोर कमिटीच्या बैठकीत होईल. त्यानंतर दुपारी दोन वाजता टिळक भवन येथे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणीची बैठक आहे. त्यामध्ये सुद्धा जिल्हानिहाय विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आढावा घेतला जाईल आणि पुढील कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना केल्या जातील.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.